हाय गाईज, नमस्कार. काल मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये व्हिडिओ दाखवलेला होता आमच्या भंडारा जिल्ह्यामध्ये जो मेन गांधी चौक आहे त्याच्यातला, आणि हे पण दाखवलं होतं तिथे साड्यांच्या दुकानामध्ये किती सुंदर सुंदर साड्या होत्या, बघितलं का? पण आता आम्ही मेन म्हणजे भंडारा जिल्ह्याच्या आतमधून न जाता आम्ही बायपासनं निघालेलो. आज माझा पेपर होता RCTमध्ये आणि माझ्या मैत्रिणीच्या पण. हे बघा, माझी मैत्रीण गाडी चालवत आहे आणि आम्ही बायपासनं निघालेलो आता आणि तुम्हाला छान छान दृश्य दाखवत आहे. तर माझ्यासोबत तुम्ही भंडारा जिल्ह्याचे दृश्य बघत चला. आणि हे बघा चिचबिला, चिचबिला खाल्ल्या का तुम्ही कधी? हे बघा छान छान दृश्य इथे नदीजवळ आहे. आमचा गाव हा नदीच्या पलीकडे आहे. तुम्हाला मी दाखवत आहे बघा. आणि आम्ही या भंडारा जिल्हा, हा बघा इकडे भंडारा जिल्हा आहे, तुम्हाला समजतच असेल. हा बघा किती सुंदर दृश्य आहे. हा बघा, तुम्हाला झूम करून दाखवते थोडा. हे बघा नदी आहे, नदीच्या बाजूला हे फुलं झाडे आणि छान. हा बघा, हा बायपास रोड आहे. हा रोड भंडाऱ्याला म्हणजे तुमसरला जातो. आणि हा आहे इथून तर हा संपूर्ण भंडारा आहे. हा बघा भंडारा आणि हा फुल बायपास रोड इकडे हा तुमसरला जातो, तुमसर गोंदिया वगैरे. तर आम्ही निघत आहोत. ह्या बघा महिला बिचाऱ्या रोवना करत आहेत छान छान, म्हणजे उन्हाळी फसल आहे, उन्हाळी फसल चालू आहे आता. तर खूप छान दृश्य आहे. चला तर समोर अजून मी दाखवते तुम्हाला नदी. खूप थंड थंड हवेचे ठिकाण आहे आमच्याकडे, या तुम्ही बघायला पण. तसंही आज मोसम खूप म्हणजे थोडा थंडाच आहे, असा म्हणजे खूप गरम नाही आहे. आणि गरम त्यामुळे मी पण आज मास्क नाही बांधला. माझ्या मैत्रीण समोर आहे त्यामुळे हवा लागते म्हणून मास्क बांधलेलं आहे हिनं. आणि आता आपण जातो नदीच्या काठावरती. चला तर तुम्हाला मी नदीचे दृश्य दाखवते. दोन पुली आहेत आमच्याकडे. भंडारा जिल्हा म्हणजे तलावाचा जिल्हा म्हणून ओळखल्या जाते. अजून एक ओळख आहे भंडारा जिल्ह्याची, तलावाचा जिल्हा म्हणून ओळखल्या जाते. पुन्हा एक भाताचा जिल्हा, भाताचा जिल्हा म्हणजे तांदूळ. आमच्या जिल्ह्यामध्ये तांदूळ खूप पिकतात, तांदूळच आणि सोबतच थोडे काही पर्सेंट गहू पण पिकतात यामध्ये. तर आमचा भंडारा हा खूप थंड हवेचे ठिकाण आहे, छान वाटते, इकडे तिकडे बघण्यासारखं आहे.
हा बघा, तर आमच्या गावाकडे रोड जात आहे आता. हा आहे, हे थोडे झाडं दिसत आहे ना तुम्हाला गार्डन सारखा, तर हा आहे साई मंदिर, म्हणजे साईनाथाचा मंदिर आहे, साई मंदिर. आणि हा बघा दृश्य, किती सुंदर दृश्य आहे, हिरवगार दृश्य आहे. तर बघा साई मंदिर दाखवते तुम्हाला. खूप छान छान खेळणी आहे याच्यामध्ये. छोट्या छोट्या मुलांना इथे रोज सायंकाळी फिरायला आणतात. आता सध्या सायंकाळ व्हायची आहे. हे बघा साई मंदिर आहे आणि हा इथे पार्क पण आहे, खूप छान. हे बघा, आता मी तुम्हाला लगेच दाखवणार आहे. आणि ही नर्सरी आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे झाडं आपल्याला विकत घेता येतात आणि तेही आहे सरकारी. छान. आणि आपण आता एंट्री करणार आहोत नदी. हे बघा नदी, ही नदी आहे प्रख्यात, सगळ्यात मोठी, सगळ्यात नाही म्हणता येईल पण मोठी नदी आहे. इथे 5 नद्यांचा संगम आहे. वैनगंगा नदी आहे ही आणि खूप सुंदर. हा पुराणा पूल आहे, पुलिया आहे पुराणा पूल आणि न्यू पूल तो तिकडे झालेला आहे. बघा किती सुंदर रमणीय स्थान आहे. बघा या तुम्ही भेट द्यायला आमच्या भंडाऱ्याला. हे बघा किती छान. हे बघा, आणि इथे ह्या जागेवरती काय म्हणतात बोटिंगचं, म्हणजे बोटिंग करण्यासाठी इथे काही जागा पाहिलेली आहे सरकारने, ती इथे बोटिंग चालू होणार आहे. आणि हे बघा किती सुंदर हे आहे. बघा तुम्ही बघू शकता, मी झूम करून दाखवते तुम्हाला. हे बघा कॅमेरा इकडे तिकडे हालत आहे कारण आम्ही गाडीवर बसलेलो आहोत. हे बघा किती सुंदर आणि किती थंड थंड वातावरण वाटते. आम्ही बिना कैचीच्या पुलावरून जात आहोत. बिना कैचीचा पूल खूप पुराणा, इंग्रजांच्या काळातला पूल आहे. आणि इथून आता म्हणजे मोठ्या गाड्या बंद आहेत, छोट्या छोट्या ह्या बाईक वगैरे जातात. आणि आता हा झालेला आहे, काही वर्षाच्या अगोदर हा पुलिया झालेला आहे खूप मोठा. हे बाकी किती मोठी नदी आहे, हे बघा खूप सुंदर. हे बघा, आणि इथे बोटिंग करायला शिकवतात, तुम्हाला दिसतच असेल. हा बघा इथे बोटिंग करायला शिकवतात, छोट्यापासून मोठ्या मुली इथे बोटिंग करायला येतात. खूप सुंदर असं म्हणजे वातावरण आहे. हे बघा किती सुंदर वाटते इकडे, खूप छान. आता आम्ही पोहोचलेलो आहे इकडे, निघालेलो नदीच्या पलीकडे. हे बघा मी तुम्हाला पलीकडचं ठिकाण दाखवत आहे. नदीला बाय बाय करत आहे मी.
आता आम्ही जात आहोत घराकडे. एकदम छान. हे आमच्याकडे डांगरू, का म्हणतात त्याला, टरबूज, काकड्या हे सर्व छान मिळतात. आणि खरं तर कारदा या गावची मच्छी, ताजी ताजी मच्छी मिळते इकडे. तुम्हाला वाटेल तर या घ्यायला ताजी मच्छी, छान छान आहे. हे बघा. तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवलेलंच आहे की आमचा भंडारा शहराचा 1% पार्ट काल थोडासा दाखवला, आज थोडासा दाखवलेला आहे. आणि मी गाडीवरच आहे, त्यामुळे मस्त डान्स करत करत चाललेलो आहो आम्ही.